सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसरा म्हणजे खोट्यावर खऱ्याचा विजय. आज हे कलियुगामध्ये सुद्धा सिद्ध झालं. आज जे तीन खोटे माणसं आज सत्याच्या बाजूने लढले, छगन, हाक्या, सदावर्ते, आज त्याचा पराभव झाला आणि निसर्गानं परत एकदा दाखवून दिलं की शेवटी विजय हा सत्याचाच होत राहतो. आणि जरांगे पाटलांनी जे सत्याची बाजू मांडून स्वतःचा आणि पूर्ण समाजाचा विजय मिळवून घेतला आणि आज तोच विजय दसरा मेळावा आज नारायणगडावर आज मोठ्या उत्साहामध्ये लाखोच्या संख्येनं समाज बांधव तिथं जमा होत आहे. आणि जे तीन असत्याच्या बाजूने लढले, आज ते आपल्या अंगणामध्ये, तुम्ही आता व्हिडिओमध्ये खाली बघत असाल, ते आज असत्याच्या बाजूने लढणारे आपल्या अंगणामध्ये आज आपण त्याचे दसरे काढून आणि त्यांना दूध पाजून त्याचे सगळे विधिवत पूजा करून ते अंगणामध्ये पडू नये आणि तेच आता नंतर दिवाळीला आपण चुलीमध्ये जाळणारे आणि पाणी गरम करून त्याची आंघोळ करून आपली शुद्धी करून घेणारे. तो तसा पूर्ण इतिहासच आहे का त्याला नंतर दिवाळीच्या दिवशी जाळून जास्त असत्याची बाजू मांडणारी आणि त्याचं पाणी गरम करून आपण त्याची आंघोळ करीत असतो. तरी समाज बांधव मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने नारायणगडावर आज जमा होत आहे. आपणही आता निघलोला घरून निघलो आहे, तर सर्व समाजांना विनंती आहे, तरी शांततेने प्रवास करायचा आहे आणि आपण नारायणगडावर आता लवकर भेटणारच आहोत. धन्यवाद.